नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
विरोधी पक्षातही काही चांगले लोक आहेत, त्यांच्यासाठी आमच्या पक्षाची दारं सदैव खुली असतील. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे आयात उमेदवारांकडून टीका करीत असले तरी आमच्याकडे येणार असतील तर त्यांचं स्वागतच होईल, असा टोला भाजपचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी लगावला. लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने खासदार दानवे maharashtra, विदर्भ, मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून sangli त ते पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले की भाजपनं याही वेळी सत्ता मिळवण्याचा चंग बांधला असून त्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी 4 नंबरवर असणारा पक्ष सध्या नंबर 1 आहे. राज्यातील अनेक जिल्हा परिषदा, महापालिका, पंचायत समिती, ग्रामपंचायती भाजपने जिंकल्या आहेत. हे पाहून विरोधक घाबरलेले आहेत. भाजपचा पाडाव करण्यासाठी विरोधक एकत्र येत आहेत. भाजपला पुन्हा 5 वर्ष सत्ता मिळाल्यास पुढची 50 वर्ष आपल्याला सत्ता मिळणार नाही याची भीती विरोधकांना आहे. मायावती आणि अखिलेश यादव यांची युती सत्तेसाठी नसून स्वतःच्या अस्तित्वासाठी आहे. 1993लाही मुलायमसिंह आणि मायावती यांची युती झाली होती. त्यांच्यापेक्षा विधानसभेची एक जागा आम्ही जिंकली होती. विरोधक कितीही एकत्र आले तरीही भाजप त्यांना धोपी बचाट करेल. आमच्या मित्रांनी मुंबईत पाठिंबा मागितला नाही आणि आम्हीही दिला नाही. नगर महापालिकेत स्थानिकांनी ऐनवेळी आम्हाला मदत केली होती. आमच्यावर आयातांवरून टीका करणाऱ्या जयंत पाटलांच्या पक्षातही अनेक जण बाहेरचेच आहेत. आम्हाला काहीही म्हणण्याचा विरोधकांना अधिकारच नाही. गोपीचंद पडळकर भाजपमध्ये आहेत का या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना दानवे यांनी गोपीचंद पडळकर यांनी अद्याप राजीनामा दिलेला नाही, माझी त्यांची भेट झालेली नाही. निवडणुकीसाठी इच्छुक कोणीही असू शकतो. धनगर आरक्षणाबाबत येत्या अधिवेशनात चर्चा होईल आणि ती केंद्राकडे मागणी पाठवण्यात येईल. केंद्राने दिलेल्या आर्थिक निकषावरील 10% आरक्षण निश्चित टिकेल असंही ते म्हणाले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सुरेश हाळवणकर, आमदार शिवाजीराव नाईक, नीता केळकर, पृथ्वीराज देशमुख, मकरंद देशपांडे, सतीश खंडाळे, केदार खाडीलकर आदी जण. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे विधान परिषदेचे माजी सभापती शिवाजीराव देशमुख यांचं प्रदीर्घ आजारानं मुंबई येथे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये सोमवारी सायंकाळी निधन झालं. ते 84 वर्षांचे होते. सायंकाळी 6:10 त्यांनी अखेरचा श्वास घेतला. कोकरूड येथे त्यांच्या पार्थिवावर मंगळवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या निधनानं sangli jilha काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. पतंगराव कदम, मदनभाऊ पाटील यांच्या निधनानंतर शिवाजीराव देशमुख यांचे झालेले निधन काँग्रेस कार्यकर्त्यांसाठी मोठा धक्का असेल. शिवाजीराव देशमुख यांच्या पश्चात पत्नी सरोजनी, चिरंजीव सत्यजित, मुलगी डॉक्टर शिल्पा, भाऊ फतेसिंहराव, सून रेणुका, जावई डॉक्टर मनोज असा परिवार आहे. किडनीच्या आजाराने त्रस्त असल्याने त्यांच्यावर गेली अनेक वर्ष उपचार सुरू होते. त्यांना वारंवार डायलिसिस करावे लागत होते. शिवाजीराव देशमुख यांच्या नावाने कोकरूड येथे व्याख्यानमालाही सुरू होती. या ठिकाणी कार्यक्रम रद्द करत असल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी संपूर्ण कार्यकर्त्यांच्या काळजाचा ठोका चुकला. अनेकांनी कोकरूड येथे त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मुंबईवरून शिवाजीराव देशमुख यांच्या निधनाचं वृत्त येऊन धडकताच अनेकांना आपल्या अश्रू अनावर झाल्यात. त्यांच्या हिरा या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी एकच गर्दी केली. त्यांच्यावर मंगळवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलं.
जीएसटी विभागानं अन्यायकारक सेवा कराच्या नोटिसा मागं घेण्याच्या मागणीसाठी सोमवारपासून व्यापाऱ्यांनी बेमुदत बंद पुकारलाय. मार्केट यार्डात दिवसभर व्यापारी पेठ बंद राहिल्यानं सुमारे 3 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली. नोटिसा मागं न घेतल्यास तीव्र आंदोलन उभारण्याचा इशारा व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. यार्डात धान्य व्यापार सुरू होता. येत्या काही दिवसात सेवा कराच्या नोटिसा विरोधात तोडगा न निघाल्यास धान्य व्यापारही बंद करण्याचा इशारा देण्यात आला. 2013-14 ते 2016-17 या कालावधीतील अडत कमिशन व कोल्ड स्टोरेज भाडे रकमेची माहिती न दिल्यानं सेंट्रल जीएसटी कार्यालयाने हळद, गूळ आणि बेदाणा अडते तसेच कोल्ड स्टोरेज मालक अशा सुमारे 1000 जणांना नोटिसा बजावल्यात. हळद, गूळ, बेदाणा हे शेतीमाल सेवा कराच्या कायद्यानुसार शेतीमालाच्या व्याख्येत येत नाहीत. त्यांनी 2013 ते 2017 या कालावधीतील अडत कमिशन 5 वर्ष मागे जाऊन आकारणी करता येत नाही. मात्र जीएसटी विभागाकडून व्यापाऱ्यांना सेवा कर भरण्याच्या नोटिसा बजावल्या आहेत. त्याविरोधात व्यापाऱ्यांनी मार्केट यार्डात बंद पुकारलाय. जीएसटी विभागाने दुसऱ्यांदा नोटिसा पाठवून व्यापाऱ्यांवर दबाव लादण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. 6 महिन्यांपूर्वी 100वर व्यापाऱ्यांना रक्कम भरण्याची नोटीस आली होती. सध्या 50हून व्यापाऱ्यांना नोटीस आली आहे. व्यापाऱ्यांनी सेवा कराच्या देण्यात आलेल्या नोटीस मागे घेण्यासाठी आता पुन्हा एकदा अधिकाऱ्यांना विनंती करायची, अन्यथा निर्णायक लढा उभा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सेवा कर नोटिशीच्या विरोधात मार्केट यार्डातील हळद, बेदाणा, गुळाचे सौदे न काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे दिवसभरात 3 कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. धान्य व्यापार सुरू राहिलाय. सेवा कराचा विषय न संपल्यास धान्य व्यापारही बंद केला जाईल, असा इशारा यावेळी व्यापाऱ्यांनी दिलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसनं रणशिंग फुंकलं असून जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून तालुकानिहाय जनसंपर्क दौरा सुरू करण्यात येणार आहे. तसेच बूथ कमिट्या भक्कम करण्यावर भर दिला जाणार असून sangli तील लवकरच कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर होणार असल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मोहनराव कदम व शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंपर्क अभियान सुरू करणं व बूथ कमिट्या मजबूत करण्यासंदर्भात आमदार मोहनराव कदम व पृथ्वीराज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तालुका अध्यक्षांसह महानगरपालिका क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली आहे. या बैठकीनंतर माहिती देताना पृथ्वीराज पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बूथ कमिटी अध्यक्ष व एक बीएलओची नेमणूक करण्याबरोबर पक्षाच्या सर्व सेलच्या पदाधिकाऱ्यांची 31 जानेवारीपर्यंत नेमणूक करून अहवाल पाठवण्याचे आदेश अखिल भारतीय काँग्रेसने दिले आहेत. त्यानुसार अंमलबजावणी सुरू आहे. ज्या कार्यकर्त्याला पक्ष संघटनेसाठी काम करायची इच्छा आहे त्या कार्यकर्त्याने तालुकाध्यक्षांकडे नावं द्यावीत असं आवाहन त्यांनी केलं. सामान्य कार्यकर्त्याला देखील आता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी यांच्याशी चर्चा करता येणार आहे. त्यासाठी पक्षाने ॲप सुरू केले आहे. या ॲपच्या माध्यमातून कार्यकर्त्यांचा राहुल गांधी यांच्याशी थेट संवाद होणार आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी मतदारसंघनिहाय जनसंपर्क दौरा सुरू करण्यात येणार आहे. निवडणुकीपूर्वी प्रत्येक तालुक्यात भाजपच्या कारभाराचा भांडाफोड करण्यात येणार आहे. निवडणुकीत प्रचार करण्यापेक्षा त्यापूर्वी प्रचार करणाऱ्यांवर पदाधिकाऱ्यांनी भर दिला आहे. त्यानुसार जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यापासून याची सुरुवात करण्यात येणार असल्याचं पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलेलं आहे.
गेल्या एक महिन्यापासून बेपत्ता असलेल्या महिलेचा मृतदेह ती काम करीत असलेल्या शेतातील लिंबाच्या झाडाला लटकत असल्याचं आज उघडकीस झालंय. झाडाला केवळ सांगाडाच दिसत आहे. सदरचा मृत्यू संशयास्पद असल्याचा पोलिसांचा अंदाज असून पल्लवी सदाशिव बाणे असं त्या दुर्दैवी महिलेचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पल्लवी या मूळच्या अथनी गावातील बुमना येथील आहेत. त्या गेल्या 18 वर्षापासून नांद्रेतील संजय बापूसो पाचोरे यांच्या शेतात कामाला आहेत. त्या 11 डिसेंबर 2018 पासून बेपत्ता झाला होता. याबाबत sangli ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल आहे. त्यांचा सर्वत्र शोधही सुरू होता. त्यांचा ठाव ठिकाणा सापडत नव्हता. सध्या पाचोरे यांच्या शेतात ऊसतोडणी सुरू आहे. आज सकाळी ऊसतोडणी करतेवेळी काहींनी लिंबाच्या झाडाला साडीने गळफास घेतलेल्या अवस्थेत एक सांगाडा लटकत असल्याचं निदर्शनास आलं. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांना घटनास्थळाचा पंचनामा केलाय. साडीवरून मृतदेहाची ओळख पटली आहे. त्याच्या पश्चात पती, सासू, 2 मुलं असा परिवार आहे. त्यांचा सांगाडा तपासणीसाठी miraj वैद्यकीय महाविद्यालयात पाठवण्यात आलाय. पल्लवी बाणे राहत असलेल्या घरापासून 500 फूट अंतरावरील लिंबाच्या झाडाला साडीनं गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांचा सांगाडा आढळून आलेला आहे. उसाला एकरकमी FRP मिळालीच पाहिजे अशी मागणी करत 2 दिवसात एकरकमी FRP न दिल्यास sangli तील दत्त इंडिया कंपनीच्या कारखान्याला टाळं ठोकण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलाय. संघटनेनं वसंतदादा कारखाना चालवायला घेतलेल्या दत्त इंडिया कंपनीच्या कार्यालयावर मोर्चा वळवलाय. स्वाभिमानी पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने दत्त इंडियाचे उपाध्यक्ष मृत्युंजय शिंदे यांना भेट देऊन एकरकमी FRP देण्याबाबतचं निवेदन दिलंय. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष महावीर पाटील, भागवत जयकुमार कोले, संजय बेले उपस्थित होते. मोर्चाला मुख्य गेटपासून प्रारंभ झालाय. कार्यकर्ते घोषणा देत मुख्य कार्यालयाजवळ आलेत. यावेळी जिल्हाध्यक्ष खराडे म्हणाले, 2.5 महिने उलटले तरी अद्याप एकरकमी FRP दिलेली नाही. यामुळे शेतकरी अडचणीत आहे. बँकांची व सोसायटीची कर्ज थकलेली आहेत. बी बियाणं, खतं यासाठी शेतकरी संकटात सापडलाय. या कारणांमुळे शेतकऱ्यांना एकरकमी FRP मिळालीच पाहिजे, त्यासाठी संघटनेचा संघर्ष सुरू आहे. FRPचे तुकडे करण्याचे षडयंत्र सुरू आहे. काही साखर कारखानदार एकरकमी FRP देण्याच्या तयारीत आहे, परंतु त्यांच्यावर भाजप सरकार दबाव आणत आहे. त्यामुळेच FRP देण्यास टाळाटाळ करीत आहे. मात्र त्याची किंमत आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीत भाजपला मोजावी लागेल. एकरकमी FRP न दिल्यास कारखान्यांना टाळं ठोकण्यात येतील असा इशारा दिलाय. त्यावेळी संदीप राजोबा, संजय खोलकुंबे, भरत चौगुले, बाळासाहेब लिंबेकाई, शीतल मथिवडे, सतीश पाटील, पिरगोंडा पाटील, गोमटेश पाटील, निलेश लोंढे, भैया पाटील, उमेश मुळे, पिंटू पाटील, शामराव सटाले, महेश संकपाळ, दादासाहेब पाटील, संतोष शेळके, प्रताप कदम, आनंदा पाटील, अभिजित पाटील, राजू पाटील आदींसह अन्य कार्यकर्ते उपस्थित. पत्नीच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून देऊन ठार केल्याप्रकरणी पती वजीर मुल्ला यास जिल्हा व सत्र न्यायाधीश वर्धन देसाई यांनी 8 वर्षे सश्रम कारावास आणि 2000 रुपये दंड आणि दंड न दिल्यास 6 महिने साध्या कारावासाची शिक्षा सुनावली. हा गुन्हा आरोपीचे मामा हैदर मुल्ला यांच्या घरात 2013ला घडला होता. मयत हिनाचं लग्न 11 नोव्हेंबर 2012 रोजी वजीर मुल्ला यांच्यासोबत लग्न झालेलं होतं. लग्नानंतर 15 दिवस हिनाला सासरच्यांनी व्यवस्थित नांदवलं. त्यानंतर मात्र तिला घरातील किरकोळ कारणावरून शिवीगाळ मारहाण करण्यात येऊ लागली.
वजीर हा तिला तू मला पसंत नाहीस, तू मेल्याशिवाय माझं दुसरं लग्न होणार नाही असं वारंवार म्हणत होता. आरोपीचा भाऊ मनसूर हा देखील हिनाला मी वजीरचे दुसरं लग्न करणार आहे असं म्हणत होता. वजीर हिनाला वारंवार दुसऱ्या लग्नाची धमकी देत होता. यावर चर्चा करण्यासाठी वजीर आणि हिना मामाच्या घरी ढवळी येथे आले होते. त्यावेळी दोघांच्यात जोरदार वादावाद झाला. त्यावेळी आरोपीनं चिडून घरातील रॉकेलचा कॅन आणून हिनाच्या अंगावर ओतून काडी लावली. यामध्ये हिना मोठ्या प्रमाणात भाजली होती. तिला उपचारासाठी sangli च्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखलही करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान पोलिसांनी तिचा जबाब नोंदवला होता. त्याआधारे आरोपीच्या विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. याचा तपास तासगाव पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सुहास घोडके यांनी केला होता आणि आरोपीच्या विरोधात न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं होतं. या केसची सुनावणी न्यायाधीश वर्धन देसाई यांच्या न्यायालयात सुरू होती. या कामी सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी हिना, पंच साक्षीदार, वैद्यकीय व तपासी अधिकारी यांच्या पुराव्याच्या आधारे न्यायाधीश देसाई यांनी आरोपीला शिक्षा सुनावली. महापालिकेच्या सावित्रीबाई फुले महिला प्रसूतीगृहातील रुग्णांचे 6 खाट अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी दिले गेले होते. हा प्रकार नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी आक्रमक भूमिका घेत महिला बालकल्याण विभाग व आमराई गेट हाऊसमधील खाट परत प्रसूतीगृहात आणलेत. या प्रकरणी थोरात यांनी प्रशासनाची चांगलीच खरडपट्टी केली आहे. दरम्यान महानगरपालिका प्रशासनाला रुग्णालय चालवायला जमत नसेल तर राष्ट्रवादीला चालवायला द्यावीत, आम्ही चालवू असं त्यांनी सांगितलंय. महापालिकेचे sangli व मिरजेत प्रसूतीगृह आहे, मात्र या प्रसूतीगृहाची दुरावस्था झालेली आहे. या प्रसूतीगृहात रुग्णांसाठी असलेले 6 खाट महिला व बालकल्याण विभाग तसेच आमराई येथील विश्रामगृहात दिले होते. त्यामुळे रुग्णालयात आलेल्या महिलांना जमिनीवरच झोपावं लागत होतं. याचा पंचनामा करण्यात आला होता. याची दखल घेऊन योगेंद्र थोरात यांनी वैद्यकीय अधिकारी व प्रशासनाला फैलावर घेतलाय. त्यावेळी खाट अधिकाऱ्यांच्या सोयीसाठी दिले असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. प्रसूतीगृहाचे 3 खाट अमराईतील विश्रामधाममध्ये लेखापरीक्षणासाठी आलेल्या लेखापरीक्षकांना देण्यात आले होते. ते खाट 3 वर्षांपासून तिथं होते. 2 खाट निवडणुकीदरम्यान वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कवठेकर यांनी अन्य विभागाकडे हलवले होते. एक खाट महिला बालकल्याण विभागाकडे देण्यात आला होता. त्यामुळे योगेंद्र थोरात आक्रमक झालेत. खाटाच गायब असून प्रशासन सुस्त असल्याचा प्रकार भयावह आहे. त्यासाठी डॉक्टर कवठेकर, डॉक्टर सुनील आंबोळे, अतिक्रमण निर्मूलनचे प्रमुख सहाय्यक आयुक्त दिलीप घोरपडे यांना घेऊनच गायब खाट शोध मोहीम सुरू केली. हे खाट आमराई कुपवाड येथून कुलप तोडून महापालिकेच्याच रुग्णवाहिकेद्वारे परत आणलेत. ज्या विभागांना खाटा हव्यात त्यांनी त्यांच्या स्वनिधीतून खरेदी कराव्यात. रुग्णालयाचे खाट गायब करून हा कारभार लाजीरवाणा आहे. आरोग्य विभागाचा असा कारभार खपवून घेतला जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिलेला. कुपवाडचे सहाय्यक आयुक्त गौतम भिसे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध महानगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी 3 दिवसानंतर केला. आज अधिकारी व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून महापालिकेसमोर निदर्शनं केली आहेत. तर हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी व अतिक्रमणाच्या कारवाईपूर्वी अधिकाऱ्यांना पोलीस बंदोबस्त द्यावा अशी मागणी उपायुक्त मोसमी बर्डे यांनी यांच्याकडे कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. कुपवाड येथील अतिक्रमण हटावची कारवाई करण्यासाठी गेलेले सहाय्यक आयुक्त गौतम भिसे यांच्यावर हल्ला झाला होता. मात्र या कारवाई विरोधात 3 दिवस कर्मचारी व अधिकारी निषेध करण्यात आले, पुढे आले नव्हते. या उलट आयुक्तांच्या विरोधात सोशल मीडियावर पोस्ट केल्यानंतर एका तासात अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशन गाठलं होतं. मात्र भिसे यांच्या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्यांनी 3 दिवस लावले. सोमवारी भिसे यांच्यावरील हल्ल्याचा घटनेचा निषेध करीत महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी महापालिका मुख्यालयासमोर जोरदार निदर्शनं करीत घोषणाबाजी केली. अधिकारी कर्मचारी कमी असल्याने नागरी सुविधा आणि शहराच्या नियोजनासाठी यंत्रणा राबते, परंतु अशा पद्धतीने जर कर्मचारी अधिकाऱ्यांवर हल्ले होत असतील तर काम करायचं कसं, असा संताप सर्वांनी व्यक्त केला. यापुढे पोलीस बंदोबस्ताशिवाय कोणीही कारवाई करणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलंय. तर अतिक्रमणाच्या अधिकाऱ्यांना पोलीस बंदोबस्त द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. आंदोलनात कार्यशाळा प्रमुख विकास पाटील, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, कामगार अधिकारी चंद्रकांत आडके, नगर अभियंता पांडव यांच्यासह अधिकारी व कर्मचारी सहभागी झाले होते. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कलंदर ज्वेलर्समध्ये झालेली चोरी उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे अन्वेषणला यश आलं असून या प्रकरणी तिघा आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा आणि अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत बोराडे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक विटा परिसरात गस्त घालत असताना पथकातील उदय साळुंके यांना त्यांच्या बातमीदारामार्फत याबाबत माहिती मिळाली. मौजे जोंधळखिंडी येथील राजेंद्र रामचंद्र मोहिते यांच्याजवळ सोन्या चांदीच्या वस्तू असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार पथकानं सापळा लावून राजेंद्र रामचंद्र मोहिते यास ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याने आपले 2 मित्र संतोष भीमराव जावीर आणि तुषार उर्फ अमोल शहाजी चिरतोडे यांनी मिळून लेंगरे येथील धनाजी माने यांचे कलंदर ज्वेलर्स नोव्हेंबर 2018 मध्ये फोडून सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची कबुली दिली. याबाबत विटा पोलीस ठाण्यात खात्री केली. 385 ग्रॅमच्या चांदीच्या वस्तू, सोन्याच्या 2 नग, बाळाच्या अंगठ्या, बजाज कंपनीची मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तिघांना विटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक श्रीकांत पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रदीप चौधरी, विजय पुजारी, महादेव नागणे, उदय साळुंके, हेमंत कुमार ओमासे, अनिल कोळेकर, अरुण सोकटे यांनी पार पाडली.